नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका नवीन माहितीपर व्हिडिओला घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस नुकताच कर्तव्य पथावरती दिल्ली येथे पार पडला आहे आणि एका पुरुष तुकडीचे नेतृत्व महिला अधिकाऱ्यांनी केले होते. त्याचे नाव तुम्हाला सर्वांना परिचित आहेच. सिमरन बाला या सी आर पी एफच्या असिस्टंट कमांडंटपदी असलेल्या महिला अधिकाऱ्याने सी आर पी एफच्या पुरुषांच्या तुकडीचे नेतृत्व केले होते. या आणि आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्य व्हिडिओचा विषय हाच आहे की नेमके सिमरन बाला हे कोण आहेत, त्यांचं शिक्षण काय झालेलं आहे, त्यांचं प्रशिक्षण कुठं झालेलं आहे, तसेच त्यांची ऐतिहासिक कामगिरी काय आहे आणि सेवा आणि योगदान त्यांनी आतापर्यंत कुठे कुठे दिलेले आहे याची माहिती देणारा हा आजचा व्हिडिओचा मुख्य विषय आहे. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी इत्यंभूत माहिती देणारे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला लवकर लवकर पाहायला मिळेल. व्हिडिओचा मुख्य विषय आहे की सिमरन बाला या सी आर पी एफच्या असिस्टंट कमांडंट अधिकारी यांची संपूर्ण वैयक्तिक माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन दोन हजार सव्वीस दिल्ली येथील कर्तव्य कर्तव्य पथावरती नुकताच पार पडला आणि एक ऐतिहासिक घटना या दिवशी घडली. एकशे चाळीस पुरुष जवानांची तुकडी म्हणजे सी आर पी एफच्या जवानांची तुकडीचे नेतृत्व महिला अधिकारी सिमरन बाला या कर्तव्यदक्ष महिला अधिकाऱ्यांनी केले आणि या ऐतिहासिक सुवर्णक्षण तमाम भारतीयांनी आपल्या डोळ्यांनी याची देही याची डोळा पाहिला आहे. आणि कर्तव्य पथावर सी आर पी एफचे तुकडीचे नेतृत्व करणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी अर्थातच सिमरन बाला सहाय्यक कमांडंट या आहेत. त्यांची वैयक्तिक माहिती आपण आता जाणून घेऊयात. त्यांचं नाव आहे सिमरन बाला. त्यांचं पद सध्याचं त्या सी आर सहाय्यक कमांडंट सी आर पी एफ या महत्त्वाच्या पदावरती कार्यरत आहेत. त्यांचं वय वर्ष अवघे सव्वीस वर्ष आहे. मूळ गाव त्यांचं मेरठ, उत्तर प्रदेश येथील मूळ रहिवासी आहेत. त्यांची भरती त्या सैन्यामध्ये दोन हजार वीस साली भरती झाल्या होत्या. यू पी एस सीमार्फत सी ए पी एफ या पदावरती त्या भरती झाल्या होत्या यू पी एस सीमार्फत. शिक्षण आणि प्रशिक्षण त्यांनी नेमकं कुठं घेतलेलं आहे ते आपण आता जाणून घेऊयात. सिमरन बाला या अधिकारी महिलेचं शिक्षण बी टेक झालेलं असून त्यांनी संगणक विज्ञान या अभ्यासावर त्यांनी बी टेक केलेलं आहे. प्रशिक्षण त्यांनी सी आय एफ अकॅदमी गुरुग्राम येथे प्रशिक्षण घेतलेलं आहे. विशेष कौशल्य म्हणजे शस्त्र हाताळणी, रणनीती आणि नेतृत्व यात त्यांचं विशेष कौशल्य आहे. प्रशिक्षणातील कामगिरी म्हणजे प्रशिक्षणाच्या दरम्यान त्यांना बेस्ट कॅडेट पुरस्कार विजेती महिला म्हणून पुरस्कार देखील मिळालेला होता.
ऐतिहासिक महत्त्व काय आहे? कर्तव्य पथावरती प्रजासत्ताक दिन परेडमध्ये पुरुष तुकडीचे नेतृत्व करणारी पहिली महिला अधिकारी म्हणून त्यांची आता ओळख निर्माण झालेली आहे. महिला सक्षमीकरण आणि नेतृत्वाचे हे प्रतीक मानलं जातं. सैन्य दलात महिलांच्या वाढत्या भूमिकेचा हा पुरावा आहे. तसेच देशासाठी हा एक अभिमानाचा क्षण देखील आहे. सेवा आणि योगदान त्यांनी आतापर्यंत कसे आणि कुठे दिलेले आहे ते आपण जाणून घेऊयात. सध्याची नियुक्ती त्यांची जम्मू आणि काश्मीर संवेदनशील क्षेत्र येथे आहे. अनुभव त्यांचा काय, तर छत्तीसगडच्या नक्षलग्रस्त भागात त्यांनी सक्रिय सेवा दिलेली आहे. म्हणजे नक्षलग्रस्त भागात त्यांनी चांगली सेवा बजावलेली आहे. योगदान दहशतवादी विरोधी कारवाया, मोहिमा, कायदा व सुव्यवस्था राखणे व त्यांचे रक्षण करणे हे त्यांचे योगदान आतापर्यंत राहिलेले आहे. प्रेरणा मातृभूमीची सेवा करणे हेच त्यांचे मुख्य ध्येय आहे. अशा रीतीने एम पी एस सीच्या तयार एम पी एस सीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती म्हणजे अर्थातच कर्तव्य पथावर सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसला होणाऱ्या परेडमध्ये एकशे चाळीस जवानांचे ने सी आर पी एफचे जन जवानांचे नेतृत्व करणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी सिमरन बाला नेमक्या कोण आहेत, त्यांची वैयक्तिक माहिती, त्यांचे शिक्षण आणि प्रशिक्षण कुठे झालेलं आहे, ऐतिहासिक माहिती आणि सेवा आणि योगदान त्यांनी आतापर्यंत कुठे कुठे दिलेलं आहे याची इत्यंभूत माहिती देण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी केलेला आहे. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. एम पी एस सीच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी चालू घडामोडी अंतर्गत हा महत्त्वाचा प्रश्न देखील येऊ शकतो. याच उद्देशाने मी हा आजचा व्हिडिओ बनवला आहे. त्यामुळे चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर येणार आहे. त्यामुळे चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या, सरळ सेवा, एम पी एस सी देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तुर्तास एवढंच. जय हिंद.